मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारनं उद्या विशेष अधिवेशन बोलावलंय. मात्र उद्याच्या विशेष अधिवेशनात सरकारनं काढलेल्या सगे सोयऱ्यांच्या कुणबी नोंदी संदर्भातील अधिसूचनेचा मुद्दा येण्याची शक्यता कमीच असल्याचं दिसतंय. सामाजिक न्याय विभागाकडे मराठा आरक्षणाबाबत तब्बल 4.5 लाख हरकती आल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. सध्या सामाजिक न्याय विभागाकडून आलेल्या हरकतींबाबत अभ्यास सुरू आहे. लवकरच याबाबतचा अहवाल सरकारला सादर करण्यात येणार आहे. हरकती नोंदवण्यासाठी सरकारकडून अधिकचा वेळ देण्यात आल्यानं विरोधक सध्या या मुद्द्यावर बोलणार नसल्याची माहिती मिळतेय. त्यामुळे उद्याच्या अधिवेशनात हरकतींवर चर्चा होण्याची शक्यता कमीच आहे. सगेसोयऱ्यांच्या नोंदींचा मुद्दा येण्याची शक्यता कमी असल्याचं कळतंय.
कधी चालू आहे ना?
विशेष अधिवेशनात कुणबी नोंदींचा मुद्दा येणार नाही का असा सवाल या निमित्तानं उपस्थित झालाय. सामाजिक न्याय विभागाकडे 4.5 लाख हरकती आल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. सध्या हरकतींबाबत अभ्यास सुरू आहे, त्यामुळेच हा मुद्दा येण्याची शक्यता कमी आहे. उद्या विशेष अधिवेशन बोलावण्यात आलेलं आहे आणि या विशेष अधिवेशनामध्येच सगे सोयऱ्यांच्या नोंदींबाबतचा मुद्दा येण्याची शक्यता कमी असल्याचं पाहायला मिळतंय. मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारनं उद्या विशेष अधिवेशन बोलावलंय, त्यामुळे उद्याच्या विशेष अधिवेशनाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. सगे सोयऱ्यांच्या कुणबी नोंदींसंदर्भातील अधिसूचनेचा मुद्दा येण्याची शक्यता मात्र कमीच दिसतीये. सामाजिक न्याय विभागाकडे मराठा आरक्षणाबाबत 4.5 लाख हरकती आल्याची माहिती एकीकडे सूत्रांकडून मिळतीये, तर सध्या सामाजिक न्याय विभागाकडून आलेल्या हरकतींबाबत अभ्यास देखील सुरू आहे. त्यामुळे लवकरच याबाबतचा अहवाल सरकारला सादर केला जाणार आहे. त्यासाठी एकीकडे सरकारकडनं अधिकचा वेळही देण्यात आल्यानं विरोधक सध्या या मुद्द्यावरती बोलणार नसल्याची माहिती आहे.
जन्माच्या सगळ्या कुणबी.
उद्याच्या अधिवेशनात हरकतींवर चर्चा होण्याची शक्यता त्यामुळे कमीच आहे. या अधिवेशनाकडे खरं तर सगळ्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे, देशाचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे उद्याच्या अधिवेशनात, विशेष अधिवेशनात नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र हरकतींबाबत सध्या अभ्यास केला जातोय, त्याचा अहवाल सरकारला सादर केला जाणार आहे. यात सगे सोयऱ्यांच्या नोंदीचा मुद्दा येण्याची शक्यता त्यामुळेच कमी दिसतीये. उद्याच्या अधिवेशनात हरकतींवर चर्चा होण्याची शक्यता त्यामुळे कमीच आहे. हरकती नोंदवण्यासाठी सरकारकडनं अधिकचा वेळ देण्यात आलाय, त्यामुळे विरोधक सध्या या मुद्द्यावर बोलणार नाहीत अशी ही माहिती सूत्रांकडनं मिळतेय. विशेष अधिवेशनात कुणबी नोंदींचा मुद्दा येणार नाही अशी शक्यता आहे, त्यामुळे विरोधक या मुद्द्यावरती बोलणार नसल्याचंही कळतंय. उद्याच्या विशेष अधिवेशनात महत्त्वाचा मुद्दा आहे सगे सोयऱ्यांच्या.
पण ते मराठा आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. आज उद्या पण हेच अधिवेशन पूर्ण आहे, सुप्रीम कोर्टात टिकेल का? राज ठाकरे पण यावर साशंकता निर्माण केली.
नाही, मराठा आरक्षण मिळालं पाहिजे या मताचे आम्ही आहोत. ओबीसीला धक्का न लावता मिळालं पाहिजे या मताचे आम्ही आहोत आणि ते टिकेल असंच त्यांनी करावं ही अपेक्षा आमच्याकडून आमची आहे.
नाना पटोले जी ने बोला है कि जो कल विधायक मौजूद नहीं थे उन सभी को नोटिस भेजा जाएगा इस पूरे मुद्दे पर आपकी बैठक होगी।
थोड़ा नहीं, मैं सीएलपी हूँ, विधिमंडल कांग्रेस का नेता मैं हूँ और उनको मालूम नहीं होगा हमारे अध्यक्ष को क्यों मौजूद नहीं थे. ऐसा है कि वो मेरी परमिशन लेके मौजूद नहीं थे.
थोड़ा सा चर्चा जो है बीजेपी के लोग जो है रोज दावे कर रहे हैं.
सर, मीटिंग नहीं ली गई.
आज भी आशीष शेलार ने कहा कि चाहे जो उपस्थित थे उनमें से भी।
बाळासाहेब थोरात बोलत होते. तुर्तास महत्वाची बातमी आपण बघतोय, सगळे सोयऱ्यांच्या नोंदीचा मुद्दा येण्याची शक्यता कमी आहे. अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी सध्या आपल्या संपर्कात आहेत. सागर, उद्याच्या अधिवेशनात नेमके कोणते मुद्दे येतील, कारण एक महत्वाची बातमी आपल्या समोर आहे.
मागास विभागाचा जो अहवाल आहे मराठा समाजाच्या आरक्षणाबाबतचा तो एक सादर केला जाईल, तो एक मताने मंजूर केला जाईल आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये जी सूत्रांची माहिती मिळते त्यानुसार 10 ते 13% पर्यंत आरक्षण देण्याबाबतचा निर्णय देखील उद्या राज्याचे मुख्यमंत्री घोषणा करतील. पण मुळात जरांगेंची जी मागणी आहे सगळे सोयरे आणि ओबीसी मधून थेट घेण्याबाबत, याबाबत मात्र तुर्तास तरी निर्णय होणं शक्य होणार नाही असं समजतं. याचं प्रमुख कारण म्हणजे ज्या हरकती घेतलेल्या आहेत त्या लाखोंच्या संख्येमध्ये आहेत आणि त्या हरकतींचा निवाडा जोपर्यंत होत नाही त्याला कालावधी लागणार आहे. यामुळे तुर्तास तरी सगळे सोयरे याची भूमिका आहे की सरकार त्याच्यामध्ये कोणतीही ठोस भूमिका घेण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे मुळात या अधिवेशनानंतरनं जरांगेंची भूमिका काय असणार आहे, ओबीसी मधून थेट आरक्षण घेण्याची त्यांची जी भूमिका आहे आणि सगळे सोयरे ही भूमिका आहे ती तुर्तास तरी जर झाली नाही तर मग जरांगे पुढे काय करणार असे अनेक प्रश्न उपस्थित होणार आहेत.
नक्कीच धन्यवाद सागर आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.